दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
इंग्रजी माध्यमाचे शिक्षण देत ग्रामीण भागात विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करत असलेल्या नवजीवन इंटरनॅशनल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच संपन्न झालाय. यावेळी विविधांगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नवजीवन इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून वांगणी परिसरात उत्तम दर्जाचे शिक्षण देण्याबरोबरच लहानग्यांवर सुसंस्कार घडवण्याचा प्रयत्न केला जातोय. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबरोबरच त्यांना कला, क्रीडा, साहित्य, परंपरा यासोबत संस्कार घडवण्याचे काम केले जाते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न या शाळेकडून केला जातोय. या वर्षीच्या वार्षिक स्नेहसंमेलनात विविधांगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख अतिथी म्हणून वांगणी ग्रामपंचायतच्या सरपंच वनिता आढाव यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भानुदास शेलार, शिवसेना सहसचिव एकनाथ शेलार, ग्रामपंचायत सदस्य अमित शेलार, दीपाली कांबरी, मनीषा गायकवाड यांच्यासह नवजीवन इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रद्धा पानमन, शाळेतील सर्व शिक्षकवृंद आदी उपस्थित होते. वर्षभरात शाळेने मार्केट कार्निवल, विज्ञान प्रदर्शन तसेच इतर अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले. यासोबतच विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धांचे देखील आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक वर्षात शाळेने राबवलेल्या विविध उपक्रमात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांचा उत्साह, पालकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे नवजीवन इंटरनॅशनल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा दिमाखात संपन्न झाला.
Like, comment, share and subscribe.